Hello छोट्या दोस्तांनो, मित्रमैत्रिणींनो, पालक आणि शिक्षकांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत? आजचा आपला टॉपिक आहे डॉक्टरशी संवाद. ओके, आपण बऱ्याचदा आजारी पडतो, छोटं छोटं मोठं काहीतरी होत असतं, सर्दी होते, खोकला होतो, ताप येतो, हं? खास करून वातावरण बदललं की आपल्याला तसं होतं. मग अशा वेळेला जेव्हा आपण डॉक्टरकडे जातो तर त्या डॉक्टर काका किंवा डॉक्टर मावशी यांच्यासोबत इंग्लिशमध्ये कसा संवाद आपण करू शकतो ते आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या तिन्ही गोष्टी करा. फीवर म्हणजे ताप, कोल्ड म्हणजे सर्दी, कफ खोकला, हेडेक डोकेदुखी, स्टमक पेन पोटदुखी, मेडिसिन म्हणजे औषध, प्रिस्क्रिप्शन म्हणजे डॉक्टरांनी लिहिलेली चिठ्ठी, अपॉइंटमेंट म्हणजे डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतो आपण, म्हणजेच त्यांची वेळ मागून घेतो की या या वेळेत, मग ते सांगतात सात वाजता या, आठ वाजता या असं. क्लिनिक म्हणजे दवाखाना आणि हॉस्पिटल म्हणजे रुग्णालय.
आता
जेव्हा आपल्याला अपॉइंटमेंट घ्यायची आहे तेव्हा आपण काय म्हणणार फोनवर? I want to see the doctor. I have a fever and headache. I have been feeling unwell since yesterday. My sister or brother is not feeling well. समजा तुमचं छोटं भावंड कोणी आहे, त्याच्यासाठी तुम्ही अपॉइंटमेंट घेताय तर तुम्ही असं म्हणू शकता. Do I need to take rest? What should I eat or avoid? मी काय खायला पाहिजे या चार पाच दिवसांमध्ये किंवा काय अवॉइड करायला पाहिजे, म्हणजे काय खाऊ नको. Can I go to school? हा सगळ्यात. आता डॉक्टर काय म्हणतील? What are your symptoms? Let me check your temperature. Take this medicine twice a day. Okay, आणि मग काय अजून म्हणू शकतात? Take some rest and drink warm water. Okay, come back if you don't feel good. आता आपण हे एक वाक्य म्हणून बघितलं की पेशंटची काय वाक्य असू शकतात, डॉक्टरची काय वाक्य असू शकतात. आता आपण त्यांच्यातलं कॉन्व्हर्सेशन बघूया. ठीक आहे. Good morning doctor. Yes, what happened? Why have you come here or why are you here? I am having fe fever and cold since yesterday. Okay okay मग डॉक्टर काय म्हणतील? Okay, I check you and then take this medicine, take this twice a day. Do I need to take the rest? Yes, take rest and drink water. Okay doctor, thank you so much. More or less similar वाक्य आहेत, पण आपण ती संवादाच्या रूपामध्ये आपण बघितली. तर ह्याची घरी नक्की प्रॅक्टिस करा. पुढच्या वेळेला नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटूया. Bye bye.